नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक-२०२४च्या रायगड आणि ठाणे जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ नवी मुंबई येथील खारघर येथील सेंट्रल पार्क मैदानावर भव्य प्रचारसभा झाली. त्या अनुषंगाने लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी Jansabha T V वर आपले मनोगत व्यक्त केले.
पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये इतर मतदारसंघाप्रमाणेच 20 तारखेला मतदान होत आहे आणि प्रचारचा आता शेवटचे 4 दिवस, 3-4 दिवसच राहिलेले आहेत आणि त्यानिमित्तानं शेवटचा टप्पा ज्याला म्हणतात प्रचार तसा होत आहे. मी पनवेलवासियांना, बंधू भगिनींना नम्र विनंती करेन की आपण गेले 5, 10, 15 वर्ष आमदार प्रशांत ठाकूरचं काम पाहतात. त्याच्या अगोदर मी स्वतः खासदार म्हणून काम केलेलं आहे. लोकांच्या जनसेवेमध्ये सतत तेव्हापासून सुरुवातीपासून आजसुद्धा आहे. तर प्रशांत ठाकूर हे भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून सभागृहातही चांगलं काम करतात, ते सगळे काम करत असतात. तुमच्या संपर्कात असलेले आमदार अशा प्रकारचं आमदारांची ख्याती आहे. म्हणजे इतकी धावपळ सकाळपासून रात्रीपर्यंत दुसरा आमदार क्वचितच करत असेल आणि त्या दृष्टीनं आपण आपल्या आमदाराला म्हणून तुम्ही आमदार प्रशांत ठाकूरला मतदान करावं अशी मी तुम्हाला नम्र विनंती करत आहे. एक गोष्ट अशी आहे की माननीय पंतप्रधानांची सभा झाली आणि त्यांना तसं पाहायला गेलं संभाजीनगरची मिटिंग आटपून यायला त्यांना वेळ झाला आणि त्याच्यामुळं आपली मीटिंग ही जवळजवळ 3:30-4ला सुरू झाली आणि त्याच्यानंतर ह्या मीटिंगमध्ये भाषणं करायची नव्हती, तर प्राईम मिनिस्टरचा आशीर्वाद आणि त्यांचं मत फक्त आपल्याला जाणून घ्यायचं होतं. आणि जसे प्राईम मिनिस्टरचं हेलिकॉप्टर आलं तसं लोकांचा उत्साह इतका शिगेला पोचला आणि त्यांनी मोदी मोदी करून सर्व नुसतं आकाश डोक्यावर घेतलं आणि त्या पद्धतीनं लोकांचं प्रेम मोदी साहेबांवर, प्रशांत ठाकूरांवर दिसलं. त्याच्यापूर्वी प्रशांत ठाकूर ज्याला भाषणात उभे राहिले त्यावेळासुद्धा एकच वादा प्रशांत दादा वगैरे अशा भारत माता की जय अगदी गगनभेदी घोषणा आपण ज्याला म्हणतो तितक्या घोषणा दिसल्या. आम्ही सर्वजण स्टेजवरचे होते, सर्व खुश झालो की अरे वाह, काय प्रतिसाद आहे काय याच्यातून. आणि मोदी साहेबांनी जे लोकांना विनंती केली, कारण 5 वर्ष सतत काम केलं, त्याच्या अगोदर वर्ष त्याच्या अगोदर केलं आहे. म्हणजे वेळीप्रसंगी आम्ही आलं तर कधी कधी शेका पक्ष आम्हाला टाकावा लागला. शेका पक्षात आम्ही होतो तेव्हा शेका पक्ष विरुद्ध सर्व पक्ष होते. आम्ही टोल नाक्याच्या कामोठे खारघर टोल नाक्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं. त्यावेळेला पक्ष सोडायला आम्ही पक्ष सोडलं, लोक सगळे काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमध्ये सर्व झाले. आता आम्ही 13 साली पुन्हा टोल नाक्याचा प्रश्न आल्यानंतर त्यावेळी आम्ही भाजपात गेलो आणि नंतर भाजपचे विरुद्ध सर्व पक्ष आणि ते देखील भाजप इथं रुजला गेला सर्व. आणि आता ती पकड प्रशांत ठाकूर इतकी घेतलेली आहे की प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये, प्रभागामध्ये आमची चांगली मजबूत पकड झाली, कार्यकर्त्यांची मजबूत आहे. म्हणजे प्रचार प्रशांत ठाकूर हा एकटा नसून त्याच्या ज्या रॅल्या होतात, त्याचे जे लोकांना व्हिजिट होतात, त्याला भगिनी ज्याप्रमाणे त्यांना ओवाळतात, आरत्या करतात आणि नमस्कार करतात, हे पाहिलं आपण. युवक तर आहेतच प्रचार करता, भव्य दिव्य असा युवक मेळावा इथे झाला, त्याचंही आपण चित्र पाहिलं असेल. म्हणजे मतदारसंघातलं काम, महाराष्ट्र सरकारचं काम, केंद्र सरकारचं काम, या सगळ्याची पुण्याई प्रशांत ठाकूरांच्या मागे असल्याकारणानं मला वाटते याच्यामध्ये आपल्याला कशाही प्रकारचे कोणी दगाफटका करू म्हटलं तर करणार नाही याची मला खात्री वाटते. तशा प्रकारचं शिवसेना आमच्याबरोबर आहे, राष्ट्रवादी आमच्याबरोबर आहे, RPI आमच्याबरोबर आहे. उदाहरणार्थ आता शेवाळे, तर त्यांनी रामदास शेवाळे त्यांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं, त्याच्यानंतर बोला तटकरे साहेबांनी भाषण केलं. म्हणजे ही भाषणं जर पाहायला गेले तर सर्व आम्ही महायुती जी आहे ती एकत्र आहे. परवा खास रामदास आठवले साहेब इथं आले पनवेलला आणि त्यांनी लोकांना आवाहन केलं. म्हणजे ह्या याच्यामुळं आम्हाला वाटते समोरचे उमेदवार जे आहेत ते गलितगत झालेत, त्याच्यामुळं लोकांनी आणखीन लीड वाढवण्याच्याकरता आपण जास्त असं मतदान करून प्रशांत ठाकूरांनी जास्त मतदान करून त्यांना निवडून आणावं अशी माझी विनंती. मागच्या वेळेला 83,000 किंवा 87,000 हजार मतांची आघाडी आपल्याला होती आणि आज आपण पाहायला गेलं तर ती आघाडी भरपूर वाढली पाहिजे. मी आकडा नाही बोलणार, ते अमुक आकडे वाढतील आणि लाखाच्या पुढे जर काही विशेष मोठं काही नाही आहे, पण त्याच्यानुसार तो आकडा किती वाढेल याचं सांगता येत नाही. कारण समोरचे दोन उमेदवार जे आहेत, आता बबनदादा पाटीलकर शिवसेनेच्या प्रचाराला उतरल्याचं आज तुमच्या बातम्या आहेत. त्याच्या अगोदर म्हणजे साधारण पाहायला गेलात तर शेकापवाल्यांची पहिल्यांदा खटारा प्रचाराला लावला, त्याचे 15 दिवस केला प्रचार, पुढचे पोस्टर वाटले, ते संपलं. त्याच्यानंतर पुन्हा आणखीन मशाल मिरवली, ती मशाल त्यांना नाही मिळाली, त्यामुळं ते झालं. आणि आज मग केळू आणि अवस्था त्यांची झाली आहे आणि त्याच्यामुळं फक्त नुसतं निवडणूक लढवायला अर्ज भरला आहे तर आपलं काम करायचं अशी अवस्था त्यांची आहे. आणि शिवसेनेचं तर आपण बघताय की त्याचा जोरच नाही इथं. एक त्यांचं जे खारघर फोरम होतं, त्या खारघर फोरम आणि त्यानिमित्तानं शिवसेनेची मोजकी मतं, जे खरोखर उद्धवजींना जास्त मानणारे आहेत तर ती मतं त्यातली उद्धवजींचे मी खास कार्यकर्ता रीना गरडने अजून साहेब फोन नाही, जिल्हाध्यक्ष त्यांचे बोलत आहेत की त्यांनी अजून त्यांच्या ऑफिसमध्ये उद्धव ठाकरेंना फोन नाही लावलेला, अजून मशाल लावली, फक्त फोनवरच काम चाललं आहे. आपापसामध्ये त्यांच्यात काय आहे ते बघा. तर त्याच्यामुळे ती शिवसेनेचा विचार हा अगदीच 3 नंबरलाच असणार आणि शेकाप 2 नंबरला असेल, पण तोही हा इथं झाल्या कारण आता एकीकडं शेकापच्या नेत्यांनी अलिबागमध्ये त्यांचं काम साधून घेतलं, शिवसेनेचा अर्ज मागे घेतला. म्हणजे बघा, इथला उमेदवार पनवेलचा आणि तो ह्याच्याकरता उमेदवार मागण्याकरता उरणच्या मतदार उमेदवाराला मनोहर भोईरना घेऊन उद्धव ठाकरेंकडे जातोय तिकीट मागायला. प्रत्यक्ष उरणमध्ये ज्या वेळेला शेका पक्षानं म्हणजे घरभेदी करूनशी त्या युतीमध्ये आघाडीमध्ये आणि त्यांनी स्वतंत्र उमेदवार केला तर उद्धव ठाकरे कसं ऐकणार त्यांनी? त्यामुळं त्या साहजिकच त्यांचा उमेदवार तिथं ताट ठेवला. शेका पक्ष भांडतात, म्हणजे तिथं शेका पक्ष आपला उमेदवार देऊनशी शिवसेना फोडायला बघतोय. साहजिकच इथं पनवेलच्यामध्ये अवस्था त्यांची ना घरका ना घाटका अशी झालेली आहे. हे बघा ना, हे उमेदवार जे आहेत ना, हे फक्त नुसते जे आहे की नाही खोटा आणणार आहेत. आता बाळासाहेब ठाकरेंची त्यांची स्वतःची सभा कणबोलीमध्ये झाली होती त्या त्यांच्या कालावधीमध्ये, एक 20 वर्षापूर्वी असेल साधारणतः. तर त्यावेळेला दत्तूशेठ पाटील आणि बाळाराम पाटील हे त्या सभेवर फिरकले नाहीत, त्याच्यावरती टिंगल केली त्यांनी. म्हणजे एक बघा, एक गोष्ट अशी आहे, आज त्यांच्या पाया पडायला जातात, त्यावेळेला त्यांनी टीका केली, कमीत कमी बोलायचं तरी नको. किंवा त्यावेळेला आम्ही या सर्वांनी त्याला आग्रह धरला होता की काय नाही, एक मोठा नेता आपल्याकडे येतो आहे, त्याच्यामुळं आपल्याला त्याच्यामध्ये आपण बंधन घालू नका, नाही जायचं तरी नाही गेलं चालेल, पण त्याला नाही जायचं नाही जायचं असा प्रचार करू नका. म्हणजे त्यावेळेला इतका विरोध करणारे हे लोक आज त्यांच्या पाया पडतात आणि मग उद्धव ठाकरे साहेबांनी यांना लाथाळलं आहे म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे शेका पक्षवाल्याची अवस्था दयनीय झाली. शिवसेनेमध्ये मूळतःच दम नाही, जे काय आहे ते त्यांचं ते देतील मतं, मला वाटते देतील काही प्रमाणामध्ये त्यांची मतं जी आहेत खास साहेबांना मानणारे तर ते उद्धव साहेबांना मानणारे ते देतील.
धन्यवाद सर.
ओके.